दिवाळी आली किंवा इतरही वेळी तुम्हाला जर बेसनचे लाडू करायचे असतील पण ते बिघडत असतील किंवा अचूक प्रमाण माहीत नसेल तर आज मी तुम्हाला अचूक प्रमाणामध्ये बेसनचे लाडू कसे करायचे ते मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. डाळ भाजून दळून आणून हे न दाखवता Readymade बेसनच्या पिठापासून मी आज तुम्हाला लाडू करून दाखवणार आहे. या पिठापासून हे लाडू पण अगदी दाणेदार आणि टाळ्याला न चिकटणारे असे मी लाडू करणार आहे. त्याच्यासाठी बघा मी इथे अर्धा अर्धा किलोचे 2 पॅकेट मी बेसनचे घेतलेले आहेत. हे मी दुकानातून आणलेलं आहे. हे मी 1 किलो पीठ घेतलेलं आहे. हे पीठ बघा एकदम बारीक दळलेलं आहे, जराही जाडसर पीठ नाही आहे. तर एक ट्रिक वापरणार आहे. 1 किलो बेसन पिठासाठी मी इथे अर्धा कप साजूक तूप घेतलेलं आहे. हे साजूक तूप या पिठामध्ये टाकायचं आहे आणि अर्धा कप मी फ्रीजमधलं तापवलेलं दूध आहे, हे थंड झालेलं, ते टाकत आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही जी ट्रिक आहे ही तुम्ही नक्की वापरा. याच्यामुळे लाडू अगदी दाणेदार आणि बाहेर जसे आपल्याला मिळतात विकत तसेच हे बनतात. म्हणजे तुम्हाला घरी पीठ बनवण्याची काही गरज नाहीये. तुम्ही बाहेरच्या पिठापासून सुद्धा असे बाहेर मिळतात तसेच लाडू तुम्हाला घरी सुद्धा बनवता येतील. आणि याच्यामध्ये मी जे प्रमाण सांगणार आहे ते अगदी अचूक प्रमाण आहे. तुम्ही त्या प्रमाणात केले तर तुमचे लाडू कधीच बिघडणार नाही आणि अगदी जसे बाहेर मिळतात तसेच खायला पण आणि तसेच टेस्टी असतात ते. तुम्ही एकदा या पद्धतीनं करून बघा, तुम्ही नेहमीच या पद्धतीने करणार याची मला खात्री आहे. आता हे सगळं पीठ आपण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसनला तूप आणि दूध हे सगळं मिक्स झालं पाहिजे. Family Flavourच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, तुम्हाला अशाच नवीन रेसिपी पाहायला मिळतील. पूर्ण चोळून चोळून घ्यायचं आहे, म्हणजे ज्या गुठळ्या असतील त्या मोडल्या जातील. आणि पीठ बघा असं जाडसर झालेलं आहे. हे असं सर्व पीठ करून घ्यायचं आहे. आता हे पीठ चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्यानंतर हे बघा असं जाडसर मिश्रण राहिलेलं आहे. आता हे मी मिक्सरमध्ये वाटून घेत आहे. बघा आता मी हे वाटून घेतलेलं आहे आणि आता हे मी चाळून घेणार आहे. डाळीचं पीठ दळून न आणता अशा प्रकारे आपण जाडसर पीठ तयार केलेलं आहे. बघा आता याचं रवाळ असं पीठ तयार झालेलं आहे आणि दाणेदार लाडू करण्यासाठी ही ट्रिक महत्त्वाची आहे. ही ट्रिक वापरली तरच तुमचे लाडू असे दाणेदार आणि टाळ्याला न चिकटणारे असे होतील. लाडू बनवण्यासाठी कढईमध्ये मी आता 250 ml चा जो कप आहे त्या कपने 1 कप मी साजूक तूप घेतलेलं आहे. आता तूप गरम झालं आहे आणि हे पीठ चाळून घेतलेलं आहे बेसनचं, ते याच्यात टाकून आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
हे पीठ स्लो गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जराही मोठा गॅस करायचा नाहीये. आणि पिठाला सगळीकडून तूप लागेल असं परतत जायचं आहे. बेसन सगळीकडून चांगलं भाजलं गेलं पाहिजे म्हणून सतत हलवत राहायचं आहे.
परत मी 250 mlचा कप भरून मी साजूक तूप घेतलेलं आहे. ते थोडे थोडे करून आपल्याला या पिठात मिसळून घ्यायचं आहे. याच्या आधी सुद्धा बेसन भाजण्याच्या आधी मी 250 mlच्या कपनेच 1 कप तूप टाकलेलं होतं आणि आता हे दुसऱ्यांदा घेतलेलं आहे. याच कपाने मी 10 कप बेसन पीठ घेतलेलं आहे.
आता हे मिक्स करून भाजून घ्यायचं आहे पीठ. बेसन आता तांबूस रंगावर भाजत आलं आहे. हे बघा, कलर सुद्धा बघा ह्याचा चेंज झालेला आहे. आता इथे मी अर्धा कप तूप उरलेलं आहे ते सुद्धा सर्व टाकत आहे आणि बेसन याच्यामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. बेसनला तांबूस रंग आलेला आहे आणि बघा चांगलं भाजलं पण गेलं आहे बेसन आणि थोडंसं पातळ सुद्धा झालेलं आहे. लाडू दाणेदार करण्यासाठी पहिली स्टेप होती ती म्हणजे आपण बेसन पीठ दूध आणि तूप टाकून ते मिक्स करून चाळून घेतले, त्याच्यामुळे आपलं पीठ थोडं दाणेदार झालं. त्याच्यानंतर दुसरी स्टेप आहे की पीठ भाजल्यानंतर आपल्याला असं पाण्याचा शिडकावा द्यायचा आहे थोडा थोडा करून, त्याच्याने हे पीठ थोडंसं फुललं जातं. पिठाला बघा जाळी पडल्यासारखी झालेली आहे. असं आपल्याला 2-3 वेळा करायचं आहे. बेसन आता चांगलं भाजलं गेलं आहे. मी आता गॅस बंद करत आहे. हे बेसन भाजायला मला 1 तास लागलेला आहे. बेसन भाजल्यानंतर याच कढईमध्ये ठेवायचं नाहीये, दुसऱ्या भांड्यात लगेच काढून घ्यायचं आहे, कारण याच भांड्यात ठेवलं तर बेसन जळण्याची शक्यता असते, म्हणून मी ह्या दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढत आहे. आता हे बेसन बघा गरमच आहे, तर हे थंड करून घ्यायचं आहे आणि सारखं जरा हलवत राहायचं आहे, म्हणजे थंड होईल. आता हे मिश्रण बघा थंड झालेलं आहे. बेसनचे लाडू दाणेदार होण्यासाठी त्याला तगार वापरायचे आहे. तर मी ही तगार विकत आणलेली आहे. ही बघा 500 ग्रॅमचं पॅकेट आहे. आता हे एवढं पाकेट मी टाकत आहे. 1 किलोला 850 ग्रॅम तगार टाकायचे आहे. तर इथे हे 250 ग्रॅमचा कप आहे तो पण टाकत आहे आणि इथे मी 125 ग्रॅमचा जो कप आहे तो सुद्धा तगारने टाकत आहे. एकूण 850 ग्रॅम तगार मी इथे वापरत आहे. तगारमुळे हे लाडू अगदी दाणेदार होतात आणि मिठाईच्या दुकानात जसे मिळतात त्याचप्रमाणे हे चवीला सुद्धा तसेच लागतात. त्यामुळे तुम्ही हे लाडू जे आहेत ते तुम्ही तगार वापरूनच करा, तरच ते बेसनचे लाडू खरखरीत आणि दाणेदार होतात.
या लाडूसाठी तगार मी विकतचीच घेऊन आलेली आहे, मी घरी बनवलेली नाही आहे. पण फॅमिली फ्लेवरच्या चॅनलवर तगार कशी बनवायची याचा व्हिडिओ आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन ते बघू शकता. तो व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देत आहे. आता बघा, हे खरखरीत झालेले आहेत. पीठ बघा तुम्ही, एकदम खरखरीत आहे. जसं मिठाईवाल्याच्या दुकानात आपल्याला बेसनचे लाडू मिळतात त्याप्रमाणेच हे पीठ झालेलं आहे. आणि तुपाचं प्रमाण सुद्धा बघा एकदम परफेक्ट झालेलं आहे, म्हणजे जास्त पातळ नाही आहे किंवा घट्टही नाही आहे. घरच्या घरीच एवढे टेस्टी लाडू तयार होतात. महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हा बेसन भाजून थंड झाल्यावरच तगार याच्यात मिसळायची आहे, आधी मिसळायची नाही आहे. आणि आता या स्टेजला तुम्हाला साखर मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर वेलची पूड, ड्रायफ्रूट हे सुद्धा टाकू शकता, पण मी हे प्लेनच लाडू करणार आहे. आता हे सर्व मिश्रण मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता या पिठाचे आपण लाडू बांधून घ्यायचे आहेत. या पिठाचे लाडू पटापट वळले जातात. जर तुमच्याकडे डाळ दळून आणली असेल आणि खरखरीत पीठ असेल तर ही स्टेप करायची तुम्हाला गरज नाहीये. याच्यासाठी तगारच वापरायची आहे. तगार असेल तरच हे लाडू खरखरीत आणि बाहेर जसे मिठाईवाल्याकडे मिळतात तसेच होतात. तिसरी टीप, बेसन भाजल्यानंतर त्याच्यामध्ये पाण्याचा शिडकावा द्यायचा आहे. 2-3 वेळा असं करायचं आहे, त्याच्यामुळे बेसन फुलतं आणि लाडू खुसखुशीत होतात. चौथी टीप की बेसन भाजल्यानंतर ते गरम असताना त्यामध्ये कधीच तगार किंवा साखर मिसळायची नाही. मी सांगितलेल्या टिप्स आहेत त्या तुम्ही फॉलो करा आणि अशा प्रकारे लाडू वळा. मी सांगितलेल्या प्रमाणात जर तुम्ही लाडू बनवले तर तुमचे सुद्धा लाडू असेच खरखरीत आणि मिठाईवाल्यासारखे होतील. जे इथे प्रमाण सांगितलेलं आहे ते एकदम परफेक्ट प्रमाण आहे. याच्यामध्ये थोडंही कमी जास्त प्रमाण करू नका. अगदी गोडालाही परफेक्ट आहे आणि तूप सुद्धा बरोबर झालेलं आहे. जर तुम्ही कमी तूप टाकलं तर तुमचे लाडू अगदी ड्राय होतात, म्हणून तुपाचं प्रमाण सुद्धा बरोबर असलं पाहिजे. जर तुमचे लाडू बिघडले, तूप जास्त झालं तर घाबरण्याचं कारण नाहीये. तुम्ही साधं बेसनचं पीठ कोरडं भाजून त्याच्यामध्ये साखर त्या प्रमाणात घेऊन तुम्ही याच्यामध्ये मिसळून लाडू करू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही लाडू बनवा. मला हा तोडून दाखवत आहे, कमेंटमध्ये सांगा. फॅमिली फ्लेवरच्या चॅनलवर लाडू, तगार याच्या मी वेगवेगळ्या रेसिपी केलेल्या आहेत, त्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही त्या बघा आणि त्याप्रमाणे लाडू बनवू शकता.
1 किलो बेसन पिठाचे 85 लाडू झालेले आहेत.